कोल्हापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील शालेय पोषण आहारात गंभीर अनियमितता आणि आर्थिक घोटाळ्याची शक्यता व्यक्त होत असून राज्य शिक्षण संचालकांनी याबाबत तातडीनं चौकशीचे आदेश दिलेत. मात्र चौकशीला उशीर का, असा थेट सवाल आता नागरिक कृती समितीकडून उपस्थित केला जातोय. याबाबत आज शिक्षक उपसंचालक यांना नागरिक कृती समितीकडून निवेदन देण्यात आलंय. कोल्हापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील शालेय पोषण आहारात मोठ्या प्रमाणावर अनियमितता आणि आर्थिक घोटाळा झाल्याची तक्रार नागरिक कृती समिती कोल्हापूर यांनी केली आहे. बालकांच्या पोषणाच्या नावाखाली लूट सुरू असल्याचा आरोप करत ही तक्रार राज्य शिक्षण संचालकांकडे पाठवण्यात आली होती. यावर तत्काळ प्रतिक्रिया देत शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिनांक 2 जुलै 2025 रोजी महत्त्वपूर्ण आदेश काढून सखोल चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश शिक्षण विभागाच्या कोल्हापूर येथील अधिकाऱ्यांना दिले होते. मात्र या आदेशाला आता आठवडा उलटूनही कोणतीही ठोस कार्यवाही झाली नसल्यानं नागरिक कृती समितीनं प्रश्न उपस्थित केलाय. नागरिक कृती समितीनं यामध्ये थेट प्रशासनाधिकारी शंकर यादव तसंच शिक्षण अधीक्षक आणि संबंधित अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित करून चौकशी करण्याची जोरदार मागणी केली आहे. या संदर्भात पोषण आहार सेवा संघटना महाराष्ट्र राज्य यांच्याकडून दिनांक 11 जून रोजी तक्रार दाखल झाली होती आणि ती 26 जून रोजी शिक्षण संचालनालयास प्राप्त झाली होती. या तक्रारीत केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणालीच्या अनुषंगानं झालेल्या गंभीर त्रुटींचा उल्लेख करण्यात आलाय. राज्य शिक्षण संचालकांनी स्पष्ट निर्देश दिले आहेत की या संदर्भात तत्काळ समिती गठीत करून नियमानुसार कारवाई केली जावी आणि अहवाल मुख्यालयाला पाठवावा. या प्रकरणाकडं आता कोल्हापूरसह संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं असून बालकांच्या आरोग्याशी संबंधित पोषण योजनेत भ्रष्टाचार होत असल्याचं सिद्ध झाल्यास कडक कारवाई होणं आवश्यक असल्याचं नागरिक कृती समितीचं ठाम मत आहे.